नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर संध्याकाळचा टाईम आहे आणि आज संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं. आता जसं की सकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करतो, म्हणजे जे काही सकाळचा पसारा होते, जे आशू खेळत असते घरात, अजून सगळेजणं असतात घरीच, तर मग सकाळचा जो 10-11 वाजेपर्यंतचं जे मला रुटीन असते ते मी नेहमी तुमच्यासोबत शेअर करत आली. आता तसंच रुटीन मला संध्याकाळचंही असते. आता कसं आहे, सकाळ झाली म्हणजे काही पसारा असते, आथरून असते, ते टाकेल असते, मग ते आवरायचं. तसाच पसारा सेम संध्याकाळपर्यंत होते. म्हणजे सकाळचं रुटीन 11 वाजेपर्यंत जर माझा सगळा पसारा आवरून ठेवला तर 11 वाजतापासून अजून 5 वाजेपर्यंत म्हणा की 4 वाजेपर्यंत म्हणा, तो पसारा जसाच्या तसा मला मागं उभा असते. आता कसं आहे, शेवटी लहान लेकरू आहे घरात, लहान लेकराले दुपारच्या टायमाले बाहेर कुठेही घेऊन जाऊ म्हणून त्याला मी घरातच खेळवत असतो. मग तो घरात खेळतं का, तर मग घरात जेवढा लागेल तेवढा तुला पसारा कर, मी तो आवरतो. आता आईचं काम तेच असते, लेकरू खेळते तर पसारा आवरायचं आईचं काम तेच असते की जेणेकरून आपलं लेकरू बाहेर गेलं नाही पाहिजे. आता इथं 4 वाजले होते, 4 वाजतापासूनच मी हे पसारा आवरायला सुरुवात केली होती. दिवसभराची लाईट नव्हती, म्हणजे 3 दिवस झाले रात्रीची लाईट येते आणि दिवसभर लाईट गायब असते. 2 दिवस तर फोनमध्ये चार्जिंगही अजिबात नव्हती. तर आज थोडं म्हणजे 3:30-4 वाजता लाईट आली होती. थोडा वेळ थांबली, 1-1.5 तास थांबली, अजून गेली, मग अजून डायरेक्ट संध्याकाळी आली, म्हणजे मला स्वयंपाक झाल्यावर आली. म्हणून तो संध्याकाळचं स्वयंपाकाचंही काही शेअर करता येते, कधी नाही करता येत, असं नेहमीच होते माझ्यासोबत. तर इथं आशू झोक्यात झोपेल होता, तर मग आता तुम्हाला कामं करायच्या टायमातच ऐन तो उठला, कारण लाईट थोड्या वेळासाठी आली होती आणि लगेच गेली. तर तो उठला, मग तो उठला तर मला काही कामं चालू होते. म्हणजे जी दुसरी रूम आहे आमची, त्या दुसऱ्या रूममध्ये सासूबाई दुपारच्या बाहेर अंग टाकतात, तर तिथं मग ते त्याचं आथरून तसंच पडेल राहते. मग ते बाहेर निघून गेल्या होत्या, मग ते आथरून उचलून घेतलं, काही कवर करायचं होतं ते, तर ते कवर करून घेतलं, झाडून घेतलं. जरासा पसारा होता आशूनं करेल, तोही पसारा आवरला. आता इथं बाहेरचे कपडे जे धुतले होते म्या वाहिले होते, तर ते बाहेरचे कपडे सगळे इथं घरात आणून टाकले. आशू उठला होता म्हणून त्याला झोक्यातून काढलं, झोक्यातून काढलं आणि तो पलंगावरच तसा खेळत थांबला. कारण कसं लेकरू झोपेतून उठल्याबरोबर एकदमच खेळायला लागत नाही, तर थोडा वेळ घनघन तरी करतेच आणि थोडा वेळ तरी आईची मांडी त्याला पाहिजेच. लेकराचं, प्रत्येक लेकराचं तसंच असते. आणि मला पोरगं तर शिवाय अजून लहान आहे, 2 वर्षाचंच आहे, तर त्याला आईचा आधार पाहिजेच, लागतेच त्याला आईचा आधार.
मग थोड्या वेळासाठी मला जवळ थांबला, खेळला. मग त्याला भूक लागली होती, तर त्याला मग तिथं जेवण करायसाठी मग म्या उचललं किंवा जेवण करून घे आता, कारण तो सकाळी जेवला होता, मग त्याच्यावर तो जेवला नाही. खेळातच गुंग असते जास्त तर. आणि मग कोणी काही दिलं तर मग ते खायचं किंवा मग त्याच्यावर पाणी पिलं की थोडंसं काही खारट तुरट काही बिस्किट म्हणा, चॉकलेट म्हणा, काही खाल्लं की त्याच्यावर पाणी पिला की बस झालं. मग आता एकदा लेकरू पाणी पिलं म्हणजे मग त्याच्यावर काही खात नाही. तर त्यांना तसंच केलं होतं. सकाळी तो माझ्यासोबत जेवण केलं होतं त्यानं आणि त्याच्यावर मग तो थोडा वेळ खेळला, काहीतरी खाल्लं त्यानं त्याच्यावर. आता घराशेजारी मला पुतणे आहेत, ते आता खेळवतात त्याला, काही खायला देतात तर खाते. मग त्याच्यावर पाणी पिला तर मग त्यानं त्याच्यावर काहीच खाल्लं नव्हतं. मग घरी येऊन तो डायरेक्ट त्याला मग 12-12:30च्या दरम्यान झोपूच घातलं होतं. म्हणजे 1 वाजला होता, झोपू घातलं त्याला मग 1 वाजता झोपू घातलं होतं, कारण लाईट नव्हती. लाईटची वाट पाहिली की लाईट आली की पोराला झोपू घालता येईल म्हणून, पण लाईटचा अजिबात पत्ता नसल्या कारणानं मग मी 1 वाजता तरी त्याला झोक्यात टाकलंच. मग 12 वाजतापासून तो झोपला, तर झोपला तर या डायरेक्ट 4 वाजताच उठला तो. 1 वाजतापासून झोपला, सॉरी, 1 वाजतापासून झोपला तर तो डायरेक्ट 4 वाजताच उठला. आता आशू मला जवळ येऊन बसला, कारण माझ्या एडिटिंगचं काम चालू आहे आणि त्याला वाटलं ते आई काहीतरी फोनमध्ये आईचं काम चालू आहे. मग त्याचं मंदामंदात करणं गरजेचं आहे. तर तो मला जवळ येऊन बसला. आता तुम्हाला काही आवाज येईन त्याचा, तर थोडं डिस्टर्ब होत असेल तर प्लीज माफ करा. तर इथं आशूचं जेवण चालू होतं. आता त्याला जेवण भरवायचं कसं असते, त्याचे 10 नखरे असतात. एक तर खायच्या टायमात भूक लागली की तो खाते, पण 10 नखरे करते. मग आता प्रत्येक लेकराचं तसंच असते. आता त्याला 2 घास, एक घास खाऊ घाला गोष्टी सांगा, एक घास खाऊ घाला गोष्टी सांगा, असंच त्याचं प्रत्येक वेळी नाटक चालू असते. आणि लेकराचं असतेही तसं, तो खेळता खेळताच एक एक घास खाते. तसा मोठ्या माणसासारखा बसून एका वेळेस सगळं जेवण फिनिश करत नाही लेकरू कोणतंच. तर आशूही तसं. आता आशूचं इथं जेवण करून झालं होतं, त्याला जेवण दिलं, भरवलं म्या. तर तो आता अंगणात आमच्याच अंगणात खेळत बसला. बाहेर नेलं त्याला, प्रयत्न केला की तू बाहेर खेळला पाहिजे, रमला पाहिजे, पण त्याचं काही मूळ नव्हतं, कारण झोपेतून उठला होता, तर त्याचं काही मूळ नव्हतं बाहेर कुठे खेळायचं. तर तो मला सोबत सोबतच होता. मग त्याला बाहेरच असं खेळवलं म्या अंगणात, की मी इथं कामं करतो, तू अंगणात खेळ. आता त्याचं कसं आहे, त्याला सेल्फी स्टँड जे आहे मला, त्याच्यावर मी फोन हे करत असतो, म्हणजे व्हिडिओ काढत असतो. तर ते त्याला दिसलं की झालं काम बिघडलं, तो घेऊन उचलून पळून जाते. मग त्या धाकाधाकानं त्याला कसं मी बाहेर पाठवतो आणि मगच शूट करतो. पण इथं कसं झालं, आशू कुठे बाहेर जायला तयार नव्हता, म्हणून मी काही गोष्टी रेकॉर्ड केल्या, काही गोष्टी म्हणजे काही रुटीन मी रेकॉर्ड केलं आणि काही रुटीन स्किप केलं, कारण फोन दिसला की आशू उचलून घेऊन जाते, ते सेल्फी पॉईंटसहित उचलून घेऊन जाते.
आता घर दोन्ही रूम आता क्लीन करून झाल्या होत्या आणि आता बाहेर अंगणातही तेवढाच पसारा असते. कारण आता ते आता लेकरू आहे, ते 2 मिनटं घरात खेळते, 2 मिनटं बाहेर खेळते. आता त्याच्या त्याच्या मनाच्या धुंदीत तो खेळत असते. आणि बाहेर जाऊ द्यायला काही हरकत नाही, पण कसं रस्ता मेन रस्ता आहे, चौक आहे, म्हणजे मेन रस्ता आहे आणि शिवाय नाली बांधायचं काम सुरू आहे तिथं. आता नाली बांधायचं काम सुरू असल्याच्यानं नाली मोठी केली एकदम, तर मग लेकरू तिथं जाईन, नालीत पाहीन, अजून पडीन, त्या हिशोबानं मग थोडंसं मनाले एक भीती वाटते की नाही गड्या लेकरू बाहेर गेलं, पडलं फडलं, सोबत कोणी असलं तर काही हरकत नाही. मग तो असंच त्याचा अंगणात इथं खेळणं चालू होतं. दोन रूमही मला क्लीन करून झाल्या होत्या, तुम्हाला दाखवलं. मग आता शेवटी इथं बाहेरचं अंगण झाडायचं टाईम आला होता. आता तुम्हाला दिसत असेल आशू एक साईड काय मातीसोबत खेळणं त्याचं चालू आहे, त्याचे कारनामे करणं चालू आहेत. आता ते एका दिवसाचे नाही, त्याचे रोजचेच ते कारनामे असतात. बाहेर वेगळा खेळते, घरात वेगळा खेळते, बाहेर पसारा वेगळा करते, घरात वेगळा करते. आणि दिवसभर मला त्याच्याच नांदी राहावं लागते किंवा मग आता त्यानं जो पसारा केला तो आवरायच्या नांदी असतं काम असते मला. आता गृहिणी म्हणलं म्हणजे कसं, आता ह्या गोष्टी कोणाला सांगूनही काही फायदा नाही, कारण मग कोणाला सांगितलं ना मी दिवसभर कामच करत राहतो की दिवसभर लेकरं पसारा करतात तर तो आवरतच राहतो, तर मग ते मग कसं समोरचा व्यक्ती मग आपल्याला डायरेक्ट म्हणते, मग तुझं पोरगं आहे, तू नाही करशील तो कोण करीन, तुझं घर आहे, तू नाही करशील तो कोण करीन. मग असं काही ऐकल्यापेक्षा आपलं जे काम आहे ते आपण चुपचाप करत राहायचं. आणि सकाळचं रुटीन मला 11 वाजेपर्यंत जे मी घर सगळं क्लीन करत असतो ते 11 वाजतापासून 12-1 वाजेपर्यंत चांगलं राहते. 1 वाजतापासून 4 वाजेपर्यंत अजून ते खराब होऊन जाते. मग 4 वाजता मला अजून ते व्यवस्थित करावं लागते. तर आता हे रोजचेच काम आहे आणि रोजचेच मला रुटीन आहे. तर काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करतो, काही नाही होत शेअर. आता इथं भांडे होते घासायचे, कारण सकाळचे 2-3च भांडे होते. आणि आशूले कसं ताप सर्दीच्यानं तो जरा परेशान आहे, रिंग रिंग करते, मागं मागंच राहते, आई आई करत नाही, मागं मागंच फिरते. मग त्या कारणानं मी सकाळी मग भांडे घासलेच नाही, त्यालाच पायात बसली, कारण त्याला ताप आली होती. आणि ताप आल्या कारणानं मग आता लेकरू कसं आईचा पदर सोडतच नाहीत, काही दुखलं लेकराचं की. मग इथं तो मला सोबत सोबतच होता म्हणून म्या भांडे राहू दिले होते. तर मग आता सकाळचे 2-3 भांडे होते आणि आशूच्या बाबाचा डबा होता. अजून दुपारच्या जेवणाचे म्हणा की लेकरू काही खाते काही खेळते, तर मग त्याचे काही भांडे निघून जातात. काही ग्लास म्हणा, गडवा म्हणा, एखादी प्लेट म्हणा, लेकरू खेळते खाते, तर मग त्या 2-3 प्लेटा असं काही भांडे संध्याकाळी निघतातच. तर मग आता इथं सगळे भांडे ते सगळं मी घासत बसली आणि आशू मला जवळच गाडी खेळणं त्याची चालू होती. आता 2 वेळा मला पुतण्या आला त्याला घ्यासाठी की आशू चल बाहेर आपण खेळू, पण त्याचं काही जायचं मूड नव्हतं म्हणून तो काही गेला नाही. आता इथं गाय आमची आली होती घरी, गाय आली होती म्हणून भांडे घासता घासता मी गाय बांधायला निघून गेली होती. आता कॅमेरा इकडून काढून तिकडे अजून लावायचा, गाय बांधताना तेवढं शूट करायचं, हे जरा अवघड होते. कारण की गाय डायरेक्टच अंगावर येते, ते काही मारीन काही सांगता येत नाही. आणि तिला काही वेगळं असं दिसलं की ते डायरेक्ट मारायलाच येते. म्हणून मी फोन तिकडे रोटेट केला नाही, तिकडच्या साईडला ठेवला नाही. जिथं होता मला फोन तिथंच राहू दिला. आणि इथून मी गाय बांधायला कोट्यात गेली, कोट्यात गाय बांधून घेतली आणि मग नंतर हे इकडे आली. तर पहिले तर घरात जाऊन आशूला पाहिलं की तो आशूचं काय करणं चालू आहे. तर म्या हरभऱ्याची डाळ बाहेर वाहू घातली होती आणि तेच हरभऱ्याची डाळ मी संध्याकाळी अंदर घरात नेऊन ठेवली. तर त्याच डाळीसोबत मला साहेबाचं खेळणं सुरू होतं. म्हणजे दोन दाणे खाणं सुरू होते, दोन दाणे फेकणं चालू होते. तर मग तेच आवरून मी बसली होती. आणि आता इथं भांडे मला घासून झाले होते आणि संध्याकाळचं पूर्ण रुटीनही झालं. तर कसं वाटलं मला संध्याकाळचं रुटीन कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत बाय.